नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धुंदलवाडी ग्रामपंचायत ग्रामसेविका विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. डहाणू तालुक्यातील धुंदलवाडी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका सुरेखा महाकाल उर्फ सदगीर यांचा मनमानी कारभार सुरू असून डहाणू पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचे ग्रामसेविका सुरेखा महाकाल यांना अभय लागत आहे. त्यामुळे डहाणू पंचायत समितीच्या अधिकाऱ्याविरोधात सामाजिक कार्यकर्ते, आदिवासी सेवक वसंत भसरा यांनी बुधवार 10 जुलै रोजी पंचायत समितीच्या कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले. अशा सामाजिक कार्यकर्त्यांचे ग्रामसेवक किंवा अन्य प्रशासकीय अधिकारी ऐकत नसतील तर सामान्य नागरिकांना अधिकारी वर्ग जुमानेल का, असा मोठा प्रश्न निर्माण होतो. तालुक्यात अशा उर्मट आणि मनमानी कारभार करणाऱ्या प्रशासकीय अधिकारी विरोधात निषेध व्यक्त होत आहे. iNews28साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा. लक्षवेधी लाक्षणिक उपोषण जे आपण आज घेतलं, त्यामागचा आपला उद्देश काय, काय सांगतील आपण?
धुंदलवाडी ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका सौ महाकाळ सुरेखा यांचा मनमानी कारभार आणि अपारदर्शक कारभार याच्याविषयी ग्रामस्थ सदस्य यांची गेल्या वर्षभरापासून तक्रार होती. त्याच्यावर दुर्लक्ष केलं गेलं आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्यापर्यंतही हा विषय आल्यानंतर मीही पाठपुरावा केला. पण गेल्या वर्षी 2023 मेपासनं ह्या तक्रारी चाललेल्या आहेत. ते आत्ता मेमध्ये एक वर्ष होऊन ह्याच्यावर कार्यवाही झाली नाही. आता माहीत झालं तर त्याच्यामध्ये सुरेखा महाकाळ मॅडम ह्यांनी रेकॉर्ड न ठेवणे, सभेचे प्रोसिडिंग न लिहिणं, कॅशबुक आताच्या ज्या ग्रामसेविका आहेत त्यांना हँडओव्हर न करणे, अशा सर्व चुका केलेल्या आहेत आणि त्यामुळे ग्रामपंचायतचा निधी विकास कामांवर खर्चित झालेला नाही असंही दिसतंय. आणि त्यांच्या चुका पाठीशी घेण्यासाठी, त्यांच्या सर्व चुका ज्या आहेत त्या पाठीशी घालून पुन्हा त्यांना धुंदलवाडी ग्रामपंचायतच्या कार्यालयातच हजर करून घेण्याचा खटाटोप इथले पंचायत समितीचे अधिकारी वर्ग आणि पंचायत समितीचे सभापती प्रवीण गवळी यांचा सरळ सरळ प्रयत्न चाललेला आहे. कालसुद्धा माझं उपोषण आज आहे हे सर्व आगाऊ सूचना देऊनसुद्धा प्रवीण गवळी यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष निकम साहेब ह्यांना भेटून एक आदेश आणला आणि तात्काळ त्याची कार्यवाही करून करबट मॅडम जे सध्या स्टँडिंग ग्रामसेविका आहेत त्यांच्याकडून चार्ज सुरेखा महाकाळ यांना देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ह्याचा अर्थ आमच्या जनतेच्या प्रश्नाकडे हे जे कर्मचारी आहेत किंवा अधिकारी आहेत आणि लोकप्रतिनिधी आहेत हे दुर्लक्ष करतायत आणि ह्यांना व्यक्तिगतरित्या त्यांचे हितसंबंध जपण्यासाठी, त्यांचा जो स्वार्थ आहे तो साधण्यासाठी सर्व प्रयत्न चालू आहेत. तर ह्याच्या विरोधी ग्रामसेविका, त्यानंतर अधिकारी वर्ग आणि लोकप्रतिनिधी ह्यांच्या कार्यपद्धती, पदाचा गैरवापर कसा केला जातोय, सर्वसामान्यांची हेळसांड कशी होते, हे सर्व समोर आणण्यासाठी डहाणू तालुक्यातल्या समस्त ग्रामपंचायती जी आहेत तिथंही या काही गोष्टी जर होत असतील तर ह्या उपोषणाच्या निमित्ताने सर्व युवा वर्गाला मी एक संदेश देऊ इच्छितो की उठा, ग्रामपंचायत हे सर्वात महत्त्वाचं आपल्या विकासाचं संसाधन आहे, साधन आहे, सरकारने आपल्याला दिलेलं आहे आणि त्याचा वापर करा. योग्य वापर झाला नाही तर आपला कदापि विकास होणार नाही, हे दर्शवण्याच्या दृष्टीने हे जर माझ्या मागण्या आज ज्या 3 आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही 7 दिवसात तर मी येणाऱ्या काळात इथंच आमरण उपोषण पुकारत आहे.
धुंदलवाडी ग्रामपंचायत विरोधात लक्षवेधी लाक्षणिक उपोषण आपल्या दालनासमोर केलं, त्याबद्दल आपण काय बोलतील?
श्रीयुत वसंत बासरा, आदिवासी सेवक पुरस्कार, महाराष्ट्र शासन यांनी आज पंचायत समिती डहाणू कार्यालयासमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण जे केलेलं आहे, त्या संदर्भात प्रशासनाची जी भूमिका आहे की त्यांनी जो तक्रार अर्ज 2023ला केला होता त्या तक्रार अनुषंगाने तक्रारीची चौकशी विलंबाने होत आहे आणि त्यांना न्याय मिळत नाही अशी ती त्यांची भूमिका होती. त्या अनुषंगाने या कार्यालयामार्फत यापूर्वी त्या विभागातील विस्तार अधिकारी वलखंडे यांच्याकडं चौकशीची आदेश पारित करण्यात आलेले होते, पण संबंधितामार्फत संबंधित चौकशी तक्रारदार यांच्यामार्फत संबंधित चौकशी त्यांच्यामार्फत होऊ नये अशा प्रकारचे व्हॉट्सअप मेसेज तत्कालीन गटपेत्र्यांना दिल्यामुळे सदरची चौकशी अन्य विस्ताराधिकाऱ्यांकडे देण्यात आली. विस्तार अधिकारी सांख्यिकी यांच्याकडे ते आदेश पारित केल्यामुळे त्यांनीसुद्धा त्या प्रकरणाची चौकशी केली नाही. तदनंतर BDO madam, त्याचप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता, BDO मॅडमची बदली, त्यानंतर मी नव्याने आलो आणि मधल्या पिरियडमध्ये वसंत बसरा साहेब यांनी पुनश्च माझी भेट घेऊन या प्रकरणामध्ये चौकशी होणं गरजेचं आहे म्हणून आम्ही एक समिती स्थापन केली होती. त्या समितीमध्ये ABDO साहेब, विस्तार अधिकारी पंचायत आणि एक कृषी अधिकारी, विस्तार अधिकारी कृषी अशी संयुक्त टीम नेमली होती. त्या टीमने चौकशीसाठी आचारसंहितेनंतर, लोकसभेची जी आचारसंहिता ती संपल्यानंतर चौकशीची प्रक्रिया सुरू करण्यात आली.
2 ते 3 वेळा ते ग्रामपंचायत धुंदलवाडीमध्ये गेले, त्यांनी चौकशी केली, उपलब्ध लेख्यांची तपासणी करून त्यांचा अहवाल 4 तारखेला पंचायत समितीला सादर केला आहे. त्या अनुषंगाने संबंधित ग्रामसेवक, सरपंच यांना कारणे दाखवा नोटीस या कार्यालयाने बजावलेल्या आहेत. त्यांना 7 ते 8 दिवसाची मुदत देऊन त्यांचा खुलासा मागवलेला आहे. त्यांचा जो खुलासा कार्यालयाला प्राप्त होईल त्याची पडताळणी करून अंतिम अहवाल जिल्हा परिषद palghar यांना सादर करण्यात येईल. त्यानंतर जिल्हा परिषद palghar यांच्यामार्फत जे काही आदेश प्राप्त होतील त्यानुसार पुढील प्रशासकीय कार्यवाही या कार्यालयामार्फत करण्यात येईल. याबाबत उपोषणकर्ते यांना सुद्धा अवगत करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं समाधान झालेलं आहे. त्यामुळं त्यांनी आजचं जे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण होतं ते प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन सोडलेलं आहे. आणि त्यांची भूमिका की फक्त आमच्या अर्जाला न्याय मिळावा जी आहे ती निश्चितच प्रशासनाच्या वतीने कार्यवाही करण्यात येईल अशी मी ग्वाही देतो.